लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा.
नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. काय मग दिवाळीची तयारी झाली मा? बघतास काय, तयारी करू लागा. रवले किती मोजून फक्त 10 दिवस. पण त्या अगोदर जे कोणी गावी जाणारे आहेत पनवेलवरून, कुठे करंजाडी, विन्हेरे, सापे वामने, वीर, रोहा, खेड, अंजनी, चिपळूण, तर त्या लोकांसाठी आनंदाची बातमी. 2025 सालच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ट्राय विकली अशी पूर्ण महिनाभर MEMU ट्रेन सोडण्यात आली आहे. दिवाळी विशेष MEMU ट्रेन जी चालवली जाणार पनवेल ते चिपळूण. सदर पनवेल चिपळूण MEMU ट्रेन जिचा ट्रेन नंबर असेल पनवेल ते चिपळूण 01159 आणि चिपळूण ते पनवेल 01160. ही MEMU ट्रेन दिनांक 3 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर या दरम्यान सुरू राहील, म्हणजे ऑक्टोबरचा जवळजवळ पूर्ण महिना. आता बघण्यासारखं असं आहे की ह्या ट्रेनचा टायमिंग सोबत तिकीट भाडे आणि कोणकोणत्या ठिकाणी थांबेल संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर कोण कोण व्हिडिओ पाहत आहे पनवेलमधून, बघतास काय, कमेंट करा मारे, हॅशटॅग आमचं पनवेल. पनवेल स्टेशन फलाट क्रमांक 34 1234 या ठिकाणी बाहेर आलात, सगळीकडे कामकाज सुरू आहे. मोठा आता हब या ठिकाणी तयार होणार. समोर दिसणारा बोर्ड फक्त पनवे दिसतोय, ल खाली पडलाय बिचाराचा. समोर जो छोटा हत्ती उभा आहे त्या ठिकाणी होतं तिकीट काउंटर. सगळे तिकीट काढायचे आरामात आणि डायरेक्ट रेल्वे घुसायचे. पण आता तिकीट काउंटर बाहेरच्या साईडला आहे, खूप बाहेर घेतलं लोकांनी, म्हणजे बस स्टँड आता हार्डली 5 मिनिटं पायी चालत. तिकीट काउंटरवाल्याला बोललो होतो की मला पनवेल चिपळूण MEMU ट्रेनचं तिकीट भाडे दे, पण भाईसाहेबने काय केलं बघा, सुपर फास्ट कॅटेगरीचं तिकीट भाडे दिलंय किती, 115 रुपये. आणि समोर आली आहे 7 नंबरला मत्स्यगंधा एक्सप्रेस, जाणार आहे कुठे, गावी, मँगलोर दिशेने. अच्छा अच्छा अच्छा, आता मला कळालं, बाईने ती समजून तिकीट भाडे दिले वाटतं. हरकत नाही. तसंही MEMU ट्रेनचं तिकीट भाडे असतं किती, 100 रुपये. कारण सुपर फास्टचं जे तिकीट भाडे फेर असतं, एक्स्ट्रा फेअर, ते फक्त आणि फक्त 15 रुपये अधिक, म्हणजे मला मिळाले 115 रुपये. आणि तिकीट भाडे असते MEMU ट्रेनचे, कारण ती MEMU ट्रेन रेग्युलर नसून दिवाळी विशेष आहे, म्हणजे स्पेशल कॅटेगरीमध्ये, त्यामुळे तिचं जे तिकीट भाडे आहे ते ॲज it is जे एक्सप्रेस भाडे आहे तसंच. एकंदरीत सांगण्याचा मुद्दा की पनवेल ते चिपळूण MEMU ट्रेनचं तिकीट भाडे असेल 100 रुपये.
0159 Panvel Chiplun special express.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे.
फायनली RCF रेकसोबत चालणारी कोकण रेल्वेची 2023 coach manufacturing year MEMU train समोर, जी आली कुठून? चिपळूणवरून पनवेलसाठी. सुटली होती सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी, बरोबर 4:15ला पोचली पनवेलला. आणि आता 15 ते 20 मिनिटाचा छोटासा ब्रेक घेऊन लगेच रवाना होईल चिपळूणसाठी, ठीक दुपारी 4 वाजून 40 मिनिटांनी. ट्रेनची कलर ग्रेडिंग भाई एक नंबर केली आहे. मी गणपतीसाठी ज्या MEMU ट्रेनने प्रवास केला होता ती सेंट्रल रेल्वेची होती आणि ही MEMU train सदर कोकण रेल्वेची आहे. कोकण रेल्वे सादर सेवा. आणि मॅन्युफॅक्चरिंग इयर काय? 2023, कोच नंबर 238674. बोर्ड देखील लावला आहे चिपळूण पनवेल, पनवेल चिपळूण. पण बोर्ड लावताना ट्रेनचा नंबर द्यायला विसरले. हरकत नाही, नंबर सांगतो. पनवेल ते चिपळूणसाठी आहे 01159 आणि चिपळूणसाठी पनवेल 01160. 12 डब्यांची MEMU नसून एकूण 8 डब्यांचीच आहे. आणि आतमध्ये जाऊन बघूया कसं काही सीट ग्रेडिंग केलं आहे. आ हा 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 बाई, सीटचा कलर तर एकदम नाद खुळा. जशी ट्रेन आली फलाट क्रमांक 5 नंबरला पब्लिकनी जी सुरुवात केली चढायला. आता बघा पूर्ण मोकळी ट्रेन आहे, कोण नाही. सीट तर भाई एक नंबर दिली आहे, एकदम असं वाटतं की फर्स्ट क्लासने प्रवास करतोय, सॉफ्ट सॉफ्ट. आणि का नाही होणार, कारण कोकण रेल्वेची स्वतःची MEMU train आहे. ही चालायची आधी कुठे माहिती का? मी बघायचो वेर्णा, वेर्णा त्या साईडला गाडी कारशेडला उभी असायची आणि नंतर मडगाव कारवार, कारवार मडगाव अशा लोकल रूटला चालायची. पण नंतर ही आता स्पेशल ट्रेन म्हणून इनॉग्रेट केली आपल्या हे रूटवरती, महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये. चला तर मंडळी, ऑन टाइम दुपारी 4 वाजून 40 मिनिटांनी आपली ट्रेन रवाना होते चिपळूणसाठी फलाट क्रमांक 5 नंबरवरून. संध्याकाळचा प्रवास, गरमागरम चहा, तो सुद्धा आल्याचा, तर भाई नाद खुळा. कोकण रेल्वेच्या या MEMU ट्रेनमध्ये प्रवाशांसाठी दोन मुख्य सोयीसुविधा आहेत, ज्या प्रवाशांना प्रत्येक ट्रेनमध्ये, प्रत्येक बसमध्ये किंवा घरोघरी लागतेच, एकंदरीत सांगण्यापेक्षा प्रवासामध्ये लागतेच. कोणकोणते असतील ते पुढे सांगेनच. आणि ही ट्रेन कुठे कुठे थांबेल, तिकीट भाडे किती, सोबत टायमिंग काय, सर्व काही माहिती दिली असेल तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर आपल्या प्रवासाला सुरुवात तरी करूया. चला, गणपती बाप्पा मोरया.
ठीक 5:30ला आपली ट्रेन पोचली पेण स्टेशनला. कोणती वाली? अरे आपली पनवेल चिपळूण MEMU train. आणि या ट्रेनसाठी जो प्रवासी वर्ग आहे स्पेशली पेण, नागोठणे, रोहा तिथपर्यंत जे डेलीचे अपडाऊन करणारे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी ही MEMU train सगळ्यात बेस्ट आहे, जर चालली कंटिन्यू पुढे परमनंट केली तर. पनवेल नंतर सोमाटणे, रसायनी, आपटा, जिते सर्व स्थानके घेत आपली ट्रेन पोचली पेनला. या ठिकाणी ट्रेन थांबली आणि नुकतीच क्रॉस झाली तिरुवनंतपुरम सेंट्रल ते डायरेक्ट दिल्लीला जोडणारी हजरत निजामुद्दीन TVC राजधानी. संध्याकाळचे 6:30 होत आलेत. नुकतंच क्रॉस केला आपण नागोठणे. पावसानं देखील बऱ्यापैकी ढग काळे केले आहेत, म्हणजे पुढे पडेल की माहीत नाही. असो, पेनमध्ये आपली ट्रेन जवळपास पाऊण तास थांबली होती यार. काय कुठून क्रॉसिंग लागले, ओव्हरटेकिंग झाले काय माहिती, हरकत नाही. खरं तर ह्या ट्रेनचा टायमिंग आहे 6 वाजता रोह्याला. आता नागोठणेनंतर निडी न घेता आपली ट्रेन पोचेल डायरेक्ट रोहा. आणि एकदाची ट्रेन पोचली रोह्याला मग जेवढे सगळे प्रवासी दिसत आहेत सगळे उतरतील.
हा जबरदस्त असा कोकण रेल्वेच्या MEMU ट्रेनचा प्रवास करत पोचलो रोहा स्टेशनवर. रोह्याला टायमिंग आहे संध्याकाळी 5:56, पण आपली ट्रेन पोचली अर्धा तास उशिराने, ठीक संध्याकाळी 6:35. पनवेलला जी ट्रेन भरली होती ती पुढे पुढे भरत आली होती आणि आता बघा जवळपास 60% ट्रेन रिकामी झाली. रोह्याला आली, पुढे वडेपाव, समोसा, पाणी बॉटल सुरूच आहे. आता हे जे प्रवासी वर्ग आहेत ते आता उतरतील पुढे वीर, माणगाव किंवा विन्हेरे, करंजाडी, सापे ओमने, खेडपर्यंत, चिपळूणपर्यंत. बघूया कोण कोण आहे, मी सोडला तर. धन्यवाद, छान वाटलं भेटून.
धन्यवाद साहेब. तुमच्या अनुषंगाने एक आम्हाला आमच्या पनवेल टू रोहा जे प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांना रोहा रेल्वे प्रवासी संघटनेद्वारे एक मेसेज द्यायचा आहे. तुम्ही जो प्रवास करता तो प्रवास एक तिकीट काढून किंवा आपले मासिक पास काढूनच करावे, ही एक रोहा रेल्वे प्रवासी संघटनेकडनं सर्व प्रवाशांना विनंती आहे. आपण जो पण प्रवास कराल सुखकर प्रवास करा आणि जागेवरती प्रॉपर बसून करा, पण आपलं तिकीट किंवा पास काढूनच करावे, ही एक त्यांना आग्रहाची विनंती.
चालेल, खूप छान, खूप छान संदेश आहे. म्हणजे तिकीट काढून प्रवास करा, तिकीट नाही काढली मग ट्रेन पण विसरा. ट्रेन जेव्हा निघते चिपळूणवरून पनवेलसाठी तेव्हा दिवसभरात येते, म्हणजे उजेडात येते, आणि निघताना चिपळूणसाठी अर्धा उजेड अर्धा काळोख. आता रोह्याला ट्रेन पोहोचली पाहिजे ती 6 वाजता, हरकत नाही असं उशिरा पोहोचली. पाऊस पण बऱ्यापैकी कुठे ना कुठे असा रिमझिम रिमझिम पडतोय, अगदीच असा धोधो नाही. पण आता पुढचा जो काही प्रवास आला आपला कोकण रेल्वेच्या ऑफिशियल रूटवरून चिपळूणपर्यंत थेट काळोखामध्ये. चला चला चला, कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतोय रोह्यावरून. हॅशटॅग आम्ही रोहेकर, हॅशटॅग महाराष्ट्र 06. माझ्यासोबत आपले सहप्रवासी आवडीने व्हिडिओ बघतात, म्हणजे आपली एक सबस्क्राईबर भावकी. नाव आपलं दादा?
विशाल जाधव.
विशाल जाधव. कुठले राहणार आहे तुम्ही?
राहणार लोअर परेल.
लोअर परळ, म्हणजे आपल्या लालबाग साईडला. ओके, इथे कुठे चालले? गावी चालले का?
मी आता गावी चाललो महाडला.
महाडला. महाडला कुठे प्रॉपर?
सचिन.
चोचिंदे, चोचिंदे म्हणून गाव आहे.
अच्छा.
महाड वरून 2 किलोमीटर आहे.
ओके. आणि आमची भेट झाली होती पनवेलला. ते बोलले की तुमचे मी म्हणजे हा प्रवास करण्यासाठी तुमचा व्हिडिओ पाहिला, पण व्हिडिओ काय मला दिसला नाही. हरकत नाही, मला आज आपला व्हिडिओ शूट होतोय. मग तुम्हाला प्रवासाचे व्हिडिओ कसे वाटतात आपले?
मी खूप आवडीने तुमचे व्हिडिओ बघतो आणि मला कुठे जायचं असेल कुठेही तर मी पहिले तुमचे व्हिडिओ बघून मी त्याचा मार्गदर्शन घेतो आणि मग पुढे प्रवास चालू ठेवतो.
तर मंडळी, तुमच्यापैकी देखील दिवाळी विशेष गावी जायचंय कुठे, विन्हेरे, करंजाडी, सापे वामणे, पुढे मग खेड, अंजनी, चिपळूणपर्यंत, चिपळूणपर्यंत ते सुद्धा या MEMU ट्रेनने. तर लक्षात ठेवा, दिनांक 3 ऑक्टोबर गेली गेली 3 तारीख गेली, 4 तारखेला माझा प्रवास होतोय आणि 5 ऑक्टोबरला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतोय. तर हे 3 दिवस सोडून द्या. 3 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर या दरम्यान जे शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस येत आहेत ट्राय विकली, त्या दिवशी ही ट्रेन अवेलेबल आहे पनवेल ते चिपळूण, चिपळूण ते पनवेल. ट्रेन नंबर बद्दल बोलायचं झालं तर पनवेलवरून चिपळूणसाठी आहे 0111159 आणि चिपळूणवरून पनवेलसाठी होतो 01160. पुन्हा सांगतोय, पनवेल ते चिपळूण 01159 आणि चिपळूण ते पनवेल 01160. ऑक्टोबरचा पूर्ण महिना जरी चालू राहिली तरी आठवड्याचे फक्त 3च दिवस ही ट्रेन सुरू राहील, शुक्रवार, शनिवार, रविवार. दिनांक 3, 4, 5 सक्सेसफुली रन होते. आता पुढच्या शुक्रवार, शनिवार, रविवार कंटिन्यू सुरू राहील दिनांक 26 ऑक्टोबर 2025 पर्यंत. टायमिंग बद्दल बोलायचं झालं तर या ट्रेनची पहिली फेरी रवाना होते चिपळूणवरून ठीक सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी, जी तुम्हाला दुपारी 4 वाजून 15 मिनिटांनी सोडेल पनवेलला. आणि ताबडतोब 15 ते 20 मिनिटांचा ब्रेक घेत 4:40ला रवाना होते दुपारी, जी तुम्हाला रात्री 11 वाजता सोडेल चिपळूणला.
माणगाव. ठीक संध्याकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी आपली ट्रेन पोचली माणगाव स्टेशनला. आणि या ठिकाणी प्रवासी वर्ग कमी दिसत आहेत, पण जे उद्योजक वर्ग आहेत ते या ठिकाणी चढणारे दिसत आहेत. पाणी बॉटल म्हणा किंवा चहा, कैरी आंब्याची भेळ. हा हा, कैरी आंब्याची भेळ मी खाली कुठे माहिती का, पेनच्या अगोदर तुम्हाला दाखवता नाही आली, पण जी काय टेस्ट होती ना राव, एक नंबर. त्याचे भाऊ होते एवढं बोलायचे, बघा तिकडे घ्या इकडे, बघा तिकडे घ्या इकडे, कुरकुरीत कैरी आंब्याची भेळ, जो खाणार त्याला देणार पार्ले किस्मी एक चॉकलेट फ्री. सदर पनवेल चिपळूण दिवाळी विशेष MEMU ट्रेन पनवेल ते चिपळूण या दरम्यान जेवढी जेवढी स्थानके आहेत सगळ्या ठिकाणी ट्रेन थांबणार. फक्त एकच स्टेशन सोडून निडी कुठे लागतं रोहाच्या अगोदर आणि नागोठणे नंतर, ते एक स्टेशन सोडलं बाकी सगळ्या ठिकाणी आपली ट्रेन थांबत थांबत जाईल. वीरवाले उतरून घ्या, पट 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 पट, सावकाश उतरून घ्या, घाई नाही घाई नाही, चला जा सावकाश, धन्यवाद. संध्याकाळचे 7 वाजून 29 मिनिटांनी आपली ट्रेन पोहोचली वीर स्टेशनला, जिल्हा रायगड. आणि इथपर्यंत कोकण रेल्वेचं दुहेरीकरण पूर्ण होतं किंवा सुरुवात होतं बोलू शकतो. यापुढे एकच फक्त सिंगल लाईन. वीरला ट्रेन आली, सगळे प्रवासी उतरले, सगळे म्हणजे सगळे, मोजून फक्त आता 10 एक प्रवासी राहिले, त्यामध्ये मी सुद्धा आणि आपल्यासोबत जे इतर होते प्रवासी वर्ग ते सगळे उतरले. वीरला काय जास्त वेळ ट्रेन थांबली नाही, लगेच निघाली. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय वीरमधून. तसे आमचे देखील पाहुणे राहतात या ठिकाणी, म्हणजे आमच्या बहिणीची सासूरवाड, म्हणजे मामाचा चेडू, आमच्या मामाची मुलगी या ठिकाणी दिली आहे. वीरपासून अगदी 3 किलोमीटर ते गाव आहे, कोणता एकाला माहित नाही. गो तारग्या बघतस काय, कमेंट करून सांग बरे खयचो गाव तो. ही कशी मालवणी बोलायची एकदम फाडफूड फाडफूड फाडफूड, पण आता काय बोलते माहिती का, खाल्लीव पिल्लीव, आणि कुठला शब्द वापरला होता आता गणपतीला आली होती, हा बुलबुलीत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बोललो होतो की या ट्रेनमध्ये प्रवाशांना ज्या बेसिक सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध आहेत. पहिली गोष्ट, आरामदायी कुशन टाईप अशा सीट, बसायला पण भारी आणि झोपायला पण भारी. दुसरी गोष्ट, या ट्रेनमध्ये प्रवाशांना टॉयलेट आणि बाथरूमची उत्तम सोयीसुविधा उपलब्ध आहे. इंग्लिश कमोड दिलाय, मस्तपैकी पाणी वगैरे बिंदास काय ते करा, पण बाहेर कुठे भटकायची गरज नाही. आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी प्रत्येक व्यक्तीला प्रवासामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच, मग ते लक्झरी असो, बस असो, ट्रेन असो किंवा आपली स्वतःची कार, ते जर नसेल तर कसा जीव भांड्यात पडतो. चार्जिंग पोर्ट आतापर्यंत कुठल्याच सेंट्रल रेल्वेच्या तरी MEMU ट्रेनमध्ये चार्जिंग सुविधा उपलब्ध नाही, पण कोकण रेल्वेच्या MEMU ट्रेनमध्ये ही सुविधा प्रवाशांना मिळणार. तुमच्याकडे फोन असेल किंवा ब्लूटूथ वगैरे आरामात तुम्ही चार्ज करू शकता. सापे बामणे या स्टेशनला आपली ट्रेन आली असून क्रॉसिंग करत थांबली आहे. बहुतेक समोरून वंदे भारत किंवा जनशताब्दी असावी. आता जवळपास 8 वाजून गेलेच आहेत, बघूया कोणती येते. करंजाडीला आपली ट्रेन पोचली ठीक 8 वाजून 12 मिनिटांनी. समोर लाईट बंद झाली, याचा अर्थ आपली ट्रेन थांबते पुन्हा एकदा क्रॉसिंग करिता. करंजाडी संपूर्ण स्टेशन रिकामी आहे, कोणच नाही, फक्त स्टेशन मास्टर, पॉइंटमॅन बस तेवढेच आणि 2-3 मोजून प्रवासी उतरले तेवढे. आणि ह्या टायमिंगला कोण असेल मला सांगा? रात्रीच्या वेळेस 8 वाजता ज्याला गावी यायचं असेल करंजाडीला, तो आला ठीक आहे पोचेल, पण त्याचं गाव असेल 10-20 किलोमीटर आतमध्ये तर तो त्या ठिकाणी कसा पोचेल? रेल्वेने MEMU ट्रेन सुरू केली आहे, खूप चांगली गोष्ट आहे, पण आधी वेळ काळ बघा की आपण कोणत्या वेळेला सुरू करतोय, की खरंच लोकांना पुरेशीर फायदा होईल की नाही. कारण आतमध्ये महिला वर्ग आहेत तर त्यांना असं वाटतं की ट्रेन 10 वाजता करेल पोचेल चिपळूणला, पण त्यांना बोलव मागे पुढे होऊ शकतं, तर ते लोक देखील टेन्शनमध्ये आलं की एवढा वेळ कसा लागतो. तर ही मुख्य गोष्ट आहे की रात्रीच्या वेळेस कोणती ट्रेन पोचते तर ते प्रवाशांना पुढे घरी कसं जाता येईल याचा सुद्धा विचार रेल्वेने केला पाहिजे.
पनवेलवरून चिपळूणला जाणारी MEMU स्पेशल करंजाडी स्थानकात क्रॉसिंगकरिता 10 ते 15 मिनिटे थांबेल.
दिवाळी विशेष पनवेल चिपळूण MEMU ट्रेन सोडण्यात आली आहे. तुम्हाला माहिती नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील लोकांना माहिती नसेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, नक्की पोचवा की पनवेल चिपळूण शुक्रवार, शनिवार, रविवार दिनांक 3 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबरपर्यंत MEMU ट्रेन सुरू करण्यात आली आहे. टायमिंग, तिकीट भाडे सोबत कोणत्या वारी सुरू राहील सर्व काही माहिती दिली आहे, तर आवर्जून त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. खरं तर ह्या गोष्टींचा कव्हरेज मीडियावाल्यांनी केला पाहिजे, पण त्यांना नको त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो. जसं की रणबीर कपूर होणार दुसरो बापूस, शाहरुख खानच्या झिलान केल्याने ही मोठी कामगिरी. अगदीच काय नाही तर तैमूर बोललो सैफ अली खानला अब्बू मिया, नको त्या गोष्टी, नको ते न्यूज ह्या लोकांना पोहोचवण्यामध्ये इंटरेस्ट असतो, पण खरंच लोकांना फायदेशीर जी गोष्ट असते ती मात्र त्यांच्याकडून पोहोचवली जात नाही. पनवेल चिपळूण MEMU ट्रेनचा खेड स्टेशनला टायमिंग आहे 8 वाजून 20 मिनिटांनी, पण आपली ट्रेन तब्बल 1 तास 10 मिनिटं उशिराने पोहोचली खेड स्टेशनला. किती वाजता? 9 वाजून 35 मिनिटांनी. आणि बघू शकता ट्रेनमध्ये कोणीच नाही, मागे फक्त 2 महिला आहेत, बाकी पूर्ण रिकामी. ते काका देखील आहेत. तुम्ही कुठे होता ना काका?
अंजनी.
अंजनी. तुम्हाला कोणी सांगितलं ही ट्रेन चालू झाली ती?
काय स्टेशनला समजलं, अंजनी स्टेशनला.
मग तुम्हाला काय वाटतं, टायमिंग बरोबर आहे की चुकीचं आहे?
टायमिंग बरोबर आहे, पण लेट झाली ना गाडी.
10चा टायमिंग आहे चिपळूणला पोहोचण्याचा. आता येणारा पुढील स्टॉप अंजनी आणि मग आपला लास्ट स्टॉप चिपळूण. काकांनी सांगितल्याप्रमाणे ठीक आहे, ज्यांची घरं जवळ आहेत त्यांना उशिरा एक वेळ चालतो, पण समजा ज्याची घरं 25-25 किलोमीटर लांब आहेत, म्हणजे खेडला जो उतरेल आणि त्याला जायचं असेल दापोली, पुढे मंडणगड, कारण इथून 3 तालुके कनेक्ट होतात, दापोली, मंडणगड आणि हावाला खेड, तर त्यांची काय पंचायत होईल जर त्यांनी या MEMU ट्रेनने प्रवास केला तर. चला चला चला, कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय चिपळूणमधून, कारण 10 वाजून 19 मिनिटांनी बरोबर ट्रेन पोहोचली चिपळूण फलाट क्रमांक 3 नंबरवरती. फायनली मंडळी पनवेल चिपळूण या MEMU ट्रेनचा प्रवास पार पडला. ठीक दुपारी 4 वाजून 40 मिनिटांनी केली होती प्रवासाला सुरुवात, रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी पूर्ण झाली चिपळूणला येऊन. 9 वाजून 58 मिनिटाचा टायमिंग आहे, हरकत नाही. 10 ते 15 मिनिटं आपली ट्रेन उशिराने पोहोचली, पण बऱ्यापैकी ऑन टाइम पोहोचली. 3 नंबरला ट्रेन लागली असून उद्या सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी रवाना होईल पनवेलसाठी. उद्या म्हणजे कधी? रविवार आहे, उद्या आहे 5 तारीख. आणि पुन्हा सांगतोय, 3 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर दर शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस ही MEMU ट्रेन चालू राहील. कुठून? चिपळूण ते पनवेल, पनवेल ते चिपळूण. दुपारी लवकर निघालो होतो, फक्त चपाती भाजी खाली होती आणि प्रवासामध्ये डाएट चिवडा. आता मस्तपैकी पोटभर जेवण घेऊ. जेवणासाठी चिपळूण स्टेशनला आला तर तुम्हाला कॅन्टीनमध्ये जेवण मिळणार नाही. कॅन्टीनच नाही. पहिली गोष्ट म्हणजे वडापाव किंवा सँडविच जे काय असेल त्याच्यावर समाधानी म्हणावं लागेल. पण शक्यतो रात्रीच्या वेळेस चिपळूणचा वडापाव खाऊ नका. जेवणासाठी बाहेर हॉटेल दिसतंय साई गणेश, त्या ठिकाणी जेवण घेऊ पोटभर. बॅड लक, जेवण संपलं बोलले. आणि या ठिकाणी जवळपास कुठं हॉटेल पण नाही. जे काय खायचं असेल तर डायरेक्ट हायवे शेजारी, ते पण चायनीज. बघूया आता हळूहळू जाऊ चालत. आणि पावसाने पण यार रिमझिम रिमझिम सुरुवात केली. आजच्या जेवणाची सोय झाली, व्हेज फ्राईड राईस. रात्री 10 नंतर या ठिकाणी आला तर जेवणाची बाबा पुरेपूर वांदे आहेत. कसं बसं मला ते चायनीज खायला मिळालं. चायनीजमध्ये काय फक्त घेतलं साधा व्हेज फ्राईड राईस, ज्याची किंमत लागली 80 रुपये. पण चांगलं होतं राव, एकदम टेस्ट क्वालिटी जबरदस्त. असो, आता माझा परत परतीचा प्रवास होणार मुंबईकडे, तुतारी किंवा कोकण कन्या एक्सप्रेसने. बघूया कोणत्या ट्रेनला कुठे गर्दी कमी दिसते त्या ट्रेनमध्ये घुसायचं. बाकी तुम्हाला पनवेल चिपळूण दिवाळी विशेष MEMU ट्रेनचा प्रवास कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करून सर्वांना शेअर करा ही माहिती. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.